मराठवाडा शिक्षक प्रसारक मंडळ, मराठवाडा लोकविकास मंच आणि जागतिक मराठी अकादमी या सर्व पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला. त्याच्यामध्ये बाकीच्या सर्व मान्यवरांनी लक्ष घातलं आणि एक चांगल्या प्रकारचं 3 दिवसाचं संमेलन आपल्या मराठवाड्याच्या परिसरामध्ये औरंगाबाद नगरीमध्ये आपण सगळेजण भरवतोय. मी सुरुवातीलाच नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. नवीन वर्ष 21व्या शतकातील एक दशक संपलं बघता बघता दुसरं दशक सुरू झालेलं आहे. हे नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं येत असताना थोडीशी अडचण झालेली होती. काल पंतप्रधान आपल्या राज्यामध्ये आलेले होते. आज तारापूरला न्यूक्लिअरपासून पॉवर तयार करण्याचा, वीज तयार करण्याचा एक प्लांट ते राज्याला, देशाला अर्पण करणार होते आणि त्याला राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री महोदय, मी, आम्ही बाकीचे काही सहकारी तिथं गेलेलो होतो. आज आपल्यातले अनेक marathi माणसं, त्यांची मुलं जरी आई वडील कमी शिकलेले असले तरी देखील जगाच्या पाठीवर जाऊन त्यांनी marathi माणसाचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं. त्याच्याबद्दल देखील सुरुवातीला आपण अविनाश राजमाले आणि काही सहकारी मित्रांचे विचार ऐकले आणि उद्या परवा देखील 2 दिवस अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातल्यांचे विचार ह्या संमेलनाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना ऐकायला मिळणार आहे. खरं तर आपण एक गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आपण करू, तिथं आपली वेगवेगळी मतं, राजकीय भूमिका जनतेला समजावून सांगण्याचा प्रयत्न करू, परंतु विकास जिथं असतो, जिथं डेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये बोललं जातं, तिथं मात्र आपण ह्या राज्याला, आपल्या marathi माणसाला मागं नेण्याचं काम कृपा करून कोणी करू नये असं मला स्पष्टपणे ह्या उद्घाटनाच्या निमित्तानं वाटतं. कारण न्यूक्लिअरच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस पंतप्रधानांच्या बरोबर आम्ही त्या प्लांटमध्ये गेलो, तिथं अनिलजी काकोडकर होते, इतर पण मान्यवर त्या ठिकाणी होते ज्यांनी ह्या क्षेत्रामध्ये खूप मोठा नावलौकिक मिळवलेला आहे. आणि ते सगळं बघितल्यानंतर कधी कधी प्रश्न पडतो की माणसं जिथं नवीन प्लांट येत असताना चुकीचं लोकांच्या मनामध्ये का घालतात आणि त्याच्यातनं नवीन प्रश्न का निर्माण करतात.
आणि त्याच्यामुळंच कुठेतरी marathi manus मागं राहतो का काय, अशा प्रकारची शंका ही आपल्यासारख्यांच्या मनामध्ये कुठंतरी त्या ठिकाणी यायला लागते. आज हे संयोजकांनी खूप चांगल्या प्रकारचं संमेलन आयोजित केल्याबद्दल मी मधुकरराव अण्णा, रामदासजी फुटाणे, आमच्या विनायकराव मेटे, सचिन, बाकीच्या सगळ्या त्यांच्या टीमला मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर marathi manacha शोध ही संकल्पनाच आगळी वेगळी अशा प्रकारची संकल्पना आहे. गेले अनेक वर्ष marathi manacha शोध आपण घेतला, आजही तो घेतला जातोय. चाकोरीबद्ध जीवन जगणारा तुमचा माझा marathi manus, अल्पसंतुष्ट marathi manus अशी विशेषणं आपल्याला चिकटवली जातात. तसं पाहिलं तर महाराष्ट्र परिवर्तनशील आहे. सुरुवातीच्या काळामध्ये तलवार घेऊन अनेक प्रदेश आपल्या पूर्वजांनी त्या ठिकाणी काबीज करणाऱ्या या marathi माणसानं आता तंत्रज्ञान आणि उद्योगाची सांगड त्या ठिकाणी घातली पाहिजे. त्यामुळं अनेक ठिकाणी महाराष्ट्राचा हा marathi manus जगभरात महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे. अमेरिकेमध्ये सिलिकॉन व्हॅलीमध्ये आपण गेलो तरी देखील तिथं मोठ्या प्रमाणावर marathi माणसं आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतात. marathi माणसाचं कर्तृत्व पाहिल्यानंतरच सुरेश भटांना एक कविता आठवली आणि ती आज देखील माझ्यासारख्याच्या ओठावर येते. लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, झालो खरेच धन्य ऐकतो marathi, धर्मपंथ जात एक जाणतो marathi, एवढ्या जगात माय मानतो marathi. marathi manus तसं बघितलं तर कधीच एकत्र येत नाही, तो सतत एकमेकाचे पाय ओढतो. आदरणीय पवार साहेब त्याच्याबद्दल खेकड्याची गोष्ट बऱ्याचदा सांगतात आणि मग कुठंतरी वाटायला लागतं की हे कधी बदललं जाणार चित्र. आणि अशा प्रकारे देखील marathi माणसाला खूप ठिकाणी मारले जातात, परंतु वास्तव तसं नाहीये. तसं वास्तव राहिलं असतं तर महाराष्ट्रानं देशातलं अव्वल राज्याचा बहुमान हा मिळवलाच नसता. इतिहासापासून वर्तमानपर्यंत marathi माणसानं देशाच्या विकासात मोलाचं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब ज्यावेळेस दिल्लीला गेले त्यावेळेस आम्ही अतिशय लहान होतो, पण या ठिकाणी बसणारे काही मान्यवरांना ती गोष्ट आठवत असेल. त्यावेळेस चव्हाण साहेब दिल्लीला गेल्यानंतर सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावला असं अभिमानाने महाराष्ट्रातला माणूस म्हणत होता. इथं सुद्धा मला शीश कवी यांच्या एका कवितेच्या चार ओळी आठवत आहेत. मी महाराष्ट्र म्हणतो तेव्हा जगण्याची जिद्द अभिप्रेत असते, आपल्या जीवनाच्या छायेत भारतीयत्व जपायचं असतं. हे अलीकड बघायला मिळत नाही. आजही आंध्र प्रदेशमध्ये आपण बघतो तेलंगणाचं काय चाललेलं आहे. कधी कधी कुठं कुठं काही काही वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी निर्माण होतात. सुवर्णमहोत्सवी वर्षामध्ये आपण सगळ्यांनी पदार्पण केलेलं असताना कधी विदर्भामध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस काही ठराविक वर्ग वेगळ्या विदर्भाची भाषा करतो त्याही वेळेस मनाला कुठंतरी वेदना होतात. त्याच्या मनामध्ये ही भावना देखील येता कामा नये म्हणून कुठंतरी आम्ही कमी पडलेलो असू तर ती देखील भर ही तातडीनं भरून काढण्याची गरज आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना काही गोष्टी आता दर्डा साहेबांनी सांगितल्या. दर्डा साहेबांचं कौतुक देखील त्यांनी केलं. मला वाटलं की आता म्हणता म्हणता निवेदक सांगतायत की दर्डांचा आवाज दरडावण्यासारखा नाहीये, परंतु अजित पवारचा आवाज दरडावण्यासारखा आहे का काय, पण म्हणलं मी वाचलो. कदाचित ते म्हणले असतील बाबा उपमुख्यमंत्री झालाय कुठं अंगावर यावं याला, परंतु गमतीचा भाग त्याच्यातनं जाऊ द्या. दर्डा साहेब, तुम्ही ह्या मराठवाड्याच्या प्रवेशद्वारामध्ये आमच्यासारख्यांच्या साक्षीनं सांगितलंय की शिक्षण विभाग तुमच्याकडे आल्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही शिकला, RR Patil शिकले, अनेक सहकारी शिकले, परंतु आपल्या नंतरची पिढी काही जिल्हा परिषदेमध्ये कुणी घालवू शकत नाही. आता तुमच्या माझ्या घरातली तरी मुलं जिल्हा परिषदेमध्ये आहेत का ह्याचाही विचार आपण केला पाहिजे. जी लोक marathi माणसाकरता भांडत असतात, भाषेकरता भांडत असतात, त्या सगळ्यांची मुलं कॉन्व्हेंटमध्ये आणि इंग्लिश मीडियममध्ये मुंबईला शिकतायत. आत्ता दर्डा साहेबांनी सांगितलं, मला आनंद आहे, मी तर वित्तमंत्री या नात्याने सर्व प्रकारचं सहकार्य त्या ठिकाणी करीन की तुम्ही सांगितलं की जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा सुधारणार. इथं अनेक जिल्हा परिषदेमध्ये काम करणारे माझे सहकारी आहे. मी त्याच्यामध्ये एवढंच सांगतो की जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा सुधारत असताना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जो शिक्षक आहे त्याचा मुलगा आणि मुलगी जिल्हा परिषदेच्या शाळेत पहिल्यांदा विद्यार्थी लगेच काम आपलं बिनचोक होत आहे. त्यांचीच मुलं बऱ्याचशा ठिकाणी इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये जातात आणि हे मात्र आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये marathi शिकवत असतात. असे अनेक गोष्टी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याच्यातनं आपल्याला कठोर निर्णय घ्यावे लागतील. त्याच्यामध्ये काही चुका झालेल्या असतील तर त्या दुरुस्त कराव्या लागतील. ती करण्याची पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांची पण तयारी आहे, माझ्यासारख्या देखील कार्यकर्त्याची तयारी आहे. या राज्याला 21व्या शतकातल्या दुसऱ्या दशकात पदार्पण करत असताना अतिशय प्रगतीपथावर घेऊन जाण्याचं काम आपण सगळेजण मिळून करू. जनता विकासाला महत्त्व देते. ह्या वेगवेगळ्या निवडणुकीच्या निकालावरून आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आलेलं आहे आणि त्याच्यामुळं या संमेलनाच्या निमित्तानं देखील वेगवेगळ्या क्षेत्रातल्यांचे विचार ऐकत असताना माझ्या मुला-मुलींनी देखील, विद्यार्थी विद्यार्थ्यांनी देखील ह्याच्यातलं चांगलं तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या करता जे काही योग्य वाटेल ते घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये कुठं नाउमेद होऊ नका. बऱ्याचदा कधी कधी मुलं आपल्या ग्रामीण भागातली असली की ती नाउमेद होतात. आपण शहरातल्या मुलांच्या स्पर्धेमध्ये कसं टिकणार अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये येते, परंतु ती भावना पूर्णपणे मनातनं काढून टाका. आपल्याला यश नक्की मिळेल. लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक तुमच्यामध्ये येईल. ही भावना देखील आजच्या संमेलनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. आपल्या हृदयात महाराष्ट्र, नजरेसमोर राष्ट्र हेच आपलं घोषवाक्य आहे. महाराष्ट्राने नेहमी शेती, उद्योग, व्यापार, सहकार, आरोग्य, कुटुंब कल्याण, लोकशाहीचं विकेंद्रीकरण आणि ग्रामीण विकास आदी क्षेत्रामध्ये भरीव कार्य केलेलं आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान, कला व क्रीडा, साहित्य व शिक्षण यामध्ये देखील आपण त्या ठिकाणी पुढे आहोत. आंतरराष्ट्रीय स्तरावरही देखील marathi manus अनेक क्षेत्रांमध्ये इतरांच्या तोडीस तोड असल्याचं आपण त्या ठिकाणी बघतो. आणि महाराष्ट्राची भूमी जसं साधू संतांची भूमी, समाज सुधारकांची भूमी, शेतामध्ये राबणाऱ्या कष्टकऱ्यांची भूमी, तशीच ती महाराष्ट्राच्या लौकिकामध्ये भर घालणाऱ्या आदरणीय बाबा आमटे आणि डॉक्टर रघुनाथ माशेलकरजी यांच्यासारख्या महान समाजसेवक आणि शास्त्रज्ञांची देखील ही भूमी आहे. तशीच ती जगातील सर्वश्रेष्ठ क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरची देखील भूमी आहे. आज तर आपल्या सचिनला काय झालं मला काही कळेनाच. जसं त्याचं वय वाढतंय तसा तो सेंचुऱ्या ठोकतोय. म्हणजे जास्त उन्हाळे पावसाळे बघितल्यानंतर माणूस परिपक्व होतो, तसं आपल्या सचिनच्या बाबतीमध्ये झालंय. परंतु त्याचा रास्त अभिमान तुमच्या माझ्या सर्वांनाच आहे. आम्हालाही वाटतं की जसं आमच्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मान्यवरांना महाराष्ट्र भूषण म्हणून आम्ही गौरवतो, तसं आपल्या सचिनला लवकरात लवकर देश पातळीवर भारत रत्न म्हणून गौरवलं देखील गेलं पाहिजे. स्वातंत्र्यपूर्ण काळापासून महाराष्ट्राची भूमी नररत्नांची खाण म्हणून त्या ठिकाणी गणली गेली. स्वातंत्र्य लढ्यात फार मोठा सहभाग या भूमीत जन्मलेल्या थोर व्यक्तींनी दिला. सामाजिक क्रांतीचे उद्गाते आणि सहकारी चळवळीतील पुढाकार घेणारे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, सामाजिक समता प्रस्थापित करणाऱ्या राज्यसत्तेचा उपयोग करणारे कोल्हापूरचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, पत्रकारितेच्या माध्यमातून स्वातंत्र्यांचे स्फुल्लिंग चेतवणारे लोकमान्य टिळक, जातीविरहित समाज व्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी आणि दलितांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी आपली सारी हयात खर्च केलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथं आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं बसलेले परम संगणक निर्माण करणारे डॉक्टर विजय भटकर, शास्त्रज्ञ डॉक्टर गोवारीकर, गानसम्राज्ञी लता मंगेशकर, आशा भोसले असे कितीतरी marathi नावं आहेत की ज्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये हिमालया इतकं उत्तुंग कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. उद्योग, व्यापार, कला, संस्कृती, नाटक, चित्रपट, ज्ञान, विज्ञान अशा सर्व क्षेत्रात कामगिरी बजावलेल्या अनेक दैदिप्यमान व्यक्तींमुळं जागतिक पातळीवर महाराष्ट्राची तुलना भारतातील अन्य राज्यांबरोबर नव्हे तर जगातल्या अन्य देशांच्या बरोबर त्या ठिकाणी केली जाते. marathi manus महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी, जगवण्यासाठी, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी झुंजार मावळा बनून एकत्र आला. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज आजही आपल्यासाठी प्रेरणास्त्रोत आहे. पण आता marathi माणसाने आर्थिक विकासासाठी देखील एकत्र आलं पाहिजे. आपला आर्थिक विकास देखील आपण करून घेतला पाहिजे. तलवार चालवण्यासाठी marathi manus तरबेज होता, पण त्याच्या हातात त्याच्या नंतरच्या काळामध्ये कुठं तराजू हा आपल्याला दिसला नाही, फारसा तर नाहीच दिसला. म्हणजे तो व्यापाऱ्यामध्ये फारसा रमला नाही. बाहेरच्या राज्यातनं काही लोक आली आणि ते मात्र व्यापाऱ्यातनं त्या ठिकाणी रमले. आजही marathi manus नोकरी किंवा चाकरीवरच समाधान मानतो. आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो, अनेक जण येतात आणि म्हणतात, निवेदन देतात आणि म्हणतात आता आम्ही वयस्कर झालो, कुठंतरी मुलाला चिटकवा. आता प्रत्येकाला चिटकवा चिटकवा, किती दिवस आपण नोकरी चाकरी करणारे? ठीक आहे, ठराविक वर्गाने देखील ते काम केलं पाहिजे, पण कुठंतरी नोकरी चाकरी सोडून आपण असं काही काम उभं केलं पाहिजे की त्याच्यात इतरांना आपल्याला सामावून त्या ठिकाणी घेता येईल. आता व्यापार, उद्योग, सेवा अशा सर्वच क्षेत्रात marathi माणसाने पुढाकार घेण्याची गरज आलेली आहे, वेळ आलेली आहे. प्रत्येक marathi manus आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यास महाराष्ट्र आणखीन बलशाली व्हायला मदत होणार आहे. marathi माणसाने सातत्याने बदलाचा वेध घेत स्वतः बदलायला हवं, बदलत्या काळावर स्वार व्हायला शिकलं पाहिजे.
ही गोष्ट ह्या संमेलनाच्या निमित्तानं आपण आपल्या आपल्या घरी जाऊ त्यावेळेस ही मनामध्ये ठाम निश्चय करूनच आपण गेलं पाहिजे. जागतिककरण आता बरंच पुढे गेलेलं आहे, त्याला विरोध करून आता काहीही उपयोग नाहीये. उलट जागतिककरणात marathi माणसानं आपलं स्थान शोधलं पाहिजे, ते नसेल तर निर्माण केलं पाहिजे. संकट किंवा अडचणींवर मात करायला देखील शिकायला हवंय. जागतिककरणासारख्या प्रक्रियांकडे संकट म्हणून पाहण्यापेक्षा आपण संधी म्हणून बघायला हवंय, कारण जागतिककरणाची प्रक्रिया आता कुणालाही थांबवणं अवघड झालेलं आहे. औरंगाबादमध्ये आयोजित करण्यात आलेला हा कार्यक्रम निश्चितपणे आमच्यासारख्यांच्या मनाला भावणार आहे. इथं होणारे विचारांचं मंथन निश्चितच प्रत्येकाला स्फूर्ती देईल. भविष्यामध्ये महाराष्ट्र व देशाच्या विकासासाठी काहीतरी चांगलं करण्याची उमेद त्या ठिकाणी निर्माण करेल. आणि म्हणूनच आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं जागतिक मराठी संमेलन औरंगाबाद इथलं शोध मराठी मनाचा 2011 या संमेलनाचं उद्घाटन झालं आपल्या सर्वांच्या साक्षीनं असं मी जाहीर करतो. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं तसंच महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं संमेलन अण्णा, त्याचबरोबर विनायकराव, आमचे त्या ठिकाणी रामदास फुटाणेजी, सचिन आणि त्यांची सर्व काम करणारी राबणारी मराठवाडा शिक्षक प्रसारक मंडळाची, मराठवाडा लोक विकास मंच आणि जागतिक मराठी अकादमीची टीम यांचंही मी मनापासून त्यांना ह्या संमेलनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ह्याला उद्घाटन म्हणून मला आवर्जून आपण सगळ्यांनी बोलवलं, त्याच्यातून माझे काही मतं, माझे काही विचार आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी ठेवता आले. आज खूप वेगळ्या कारणाने आमच्यासारख्यांना महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळालेली आहे. त्याच्यामध्ये जितकं काही महाराष्ट्रातल्या जनतेच्या करता, सर्व विभागाच्या करता मनापासून न्याय देता येईल तो न्याय देण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे करील, हा शब्द देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.